होय, इथं पकडायचं नाही तर असं करत जा.
नको तसं करायला. घेणारच होती तुझं आता. ए चल रे सर, वेळ झालाय, चला. हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. घरातली कामं अगोदर आवरली आणि नंतर मग मॉर्निंग वॉकसाठी आलो आहे. म्हणजे गेल्या गेल्या पटकन आंघोळ वगैरे करून पूजा करता येते. आणि आज आहे घटस्थापना. घटस्थापनेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुझं माझं वर काय झालं जरा.
तरी नाही, मला काय झालंय, चालून चालून असं दम लागल्यासारखं झालंय. ए चल रे, चल, वेळ होतोय, चल चल पटकन. काय रे बाळा, इकडं आण काठी. कुत्रे अंगावर येतात म्हणून काटे आणतोय आम्ही. आणि हेच चाललंय बघा खेळायचं. ऐश्वर लागेल बरं का.
नाही लागत.
चला, इथपर्यंत थोडंसं अंतर अजून चालायचं आहे, कारण आज जास्त काय लांब जाणार नाही आम्ही. पटपट आवरायचे घरी, परत नंतर मग पूजा वगैरे झाली की घटस्थापना पण करायची.
तुझं आणि माझा आवाज लई
एवढं भारी धुकं पसरलंय सगळीकडं, मस्त वाटतंय वॉकिंग करायला सकाळ सकाळ. आणि मोरांचा आवाज, पक्ष्यांचा आवाज येत असेल. जाऊन आला?
तेच ना आली की.
होय,
मम्मी
हा.
आम्ही पण नाही लांब जाणार, इथपर्यंतच.
नाही, इथनंच आली मी बी. नाही लांब गेली.
मम्मी
अगोदर आवरलं घरचं सगळं.
दार उघडलेलं बघितलं.
हां
येते काय करते म्हणून काय दिसत नाही.
हां.
<laughs> सुट्टी.
<laughs> तुम्ही किती वाजता आला? मग आत्ताच आलं होय?
आत्ताच आले. आत्ताच तुझं पुढंच आले.
हां हां.
हा, इथं येऊन येते बसली. आता म्हटलं वाईट काय येऊ करावं म्हणलं, आता जावावं.
मग हम्म. त्यात पाणी यायचंय, मोठी कपडे जरा भिजवून आली, झाली ती बाकीची, थोडी अजून जरा राहिलेत.
झाले तर काय. होय. हा हा.
काल आमचा महा झाला हो.
काय झालं होय?
हां, आमचा सगळ्यात शेवटी असतो सर्व पित्रे अमावस्येला.
अगं बाई.
मग तिथनं त्याच्या अगोदरच आम्ही काय केलं, मोठी मोठी कपडे जराशी धुतली.
हम्म.
आता आज एका दिवसात काय होणार नाही सगळं, त्यामुळं मग आज काय होणार आहे.
नाही होत. आज ते थोडं थोडं धुवून टाकाय. आधीच मोठं मोठं धुवून टाकायचं नाही.
मग मोठी सगळी धुतलीत, आता छोटी कपडे राहिले आणि एक सतरंजी होती ती भिजवली.
हा.
मग ती म्हटलं आता पाणी आलं की मग पाणी यायच्या अगोदर जायचंय घरी.
होय होय होय. होय की बा, पुन्हा पाणी गेल्यावर काय करायचं?
पाणी गेल्यावर काय करायचं.
होय.
चला, तुम्ही थांबणार आहे का थोड्या वेळ?
हम्म. थांबते की ये.
होय, मी येते इथून जाऊन मग.
ये ये, थांबते की.
हां चला. आणि ते तर ह्याला शाळेला सुट्टी आहे हो.
आज सुट्टी आहे होय की.
हां, त्यामुळं नाही करू लागतो, लय काम करू लागतोय.
काय आज त्याला काम करायला लावायचं. आईला मदत करतोय ग बाई.
होय करतो, मदत करतो.
होय.
चला, येते जाऊन इथपर्यंत.
हा, ये ये.
अरे बाळा चला.
ओ
धुकं पसरले डोंगरावर, कसं भारी वाटते ना.
आणि इकडे दाखव की गावात धुकं पसरलं की.
कुठं?
गावात, गावात बघ नीट. इकडं गावात झाडामुळे दिसत नाही, तर गावात धुकंच आहे.
होय अरे.
ते पण गावात जाणवत नाही का?
मोराचा आवाज आहे.
ए, बघ, हे बघ, थांबा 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 थांबा.
चल. गेला की राम.
आता दिसतंय, आता दिसतंय, आता दिसतंय. घेतलं.
इथूनच निघालोय माघारी आम्ही, जास्ती पुढे काय नाही गेलो, वेळ होईल म्हणून. कसलं भारी वातावरण असतंय बघा इकडं, निसर्गरम्य वातावरण आहे आमच्या इकडं. मी अगोदरच्या ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलं होतं, एकदम हिल स्टेशन सारखं वाटतंय.
हम्म.
मावशी रोज असते वॉकिंगला आमच्या बरोबर आहे की नाही?
हं? होय होय, मग काय.
आज आज मी घरातला आवरत बसली, त्याच्यामुळे त्या पुढं आल्या, नाहीतर रोज आम्ही बरोबरच येतोय.
हं? हम्म.
एखाद्या दिवशी ऐश्वरचं राहते, कधी सकाळची शाळा असली की तो येत नाही ना मग.
आज हा या. होय होय, हा हा.
असं काय होते हो, सकाळी नाही फिरलं की मग परत अजून त्रास होतो.
तुला सांग का, फिरायचं सोडायचं नाही, फिरायचं तुला सांगते.
नाही फिरतो की आम्ही म्हणून तर रोज.
हा, आपल्या तब्येतसाठी आपण फिरायचं बघ, तुला सांगते.
आणि बरं वाटते हो तेवढंच सकाळी फिरून आले किंवा मी म्हणते फ्रेश वाटते.
लई फ्रेश वाटतो का नाही? हा, आणि नाही जाणार घरात उगा येडीगत वाटतंय बघ.
दिवसभर किती पण काम असू दे, पण फिरलं का नाही जरा बरं वाटतंय सकाळचं.
होय होय, फिरलं हा. आणि तुला सांग, आमचं बी आज सगळं धुणं सगळं केलं आमचं सगळं, धुणं भांडी घर स्वच्छ सगळं तेच केलं बघ.
त्यामुळं मग होय सगळं आमचं पण झालं सगळं आवरून, सगळं झाडलोट हे सगळं पुसून, हे आता आज अजून एकदा पुसून घेणार आहे फक्त फरशी, कारण घट बसवायचं म्हणलं काल माळ झाला ना, त्यामुळं मग आज म्हणलं नुसतं पुसून घ्यावं.
हा हा, पुसा लागतंय की. किती घातली होती डाळ?
डाळ थोडी घातली होती, अर्धाच किलो घातलेली, जास्त नव्हती कोणी, आपलं मामा दिलीप मामा आणि उमाता.
हा हा हा, कोण होतं? हा हा, ते होतं होय.
त्या दिवशी आयुनवमीला अडचण होती ना, त्यामुळं काल आयुनवमीचं पण केलं आणि माळाचं पण केलं, दोन्ही पण केलं.
हा हा. होय, बघ बाय.
मग
ए, गाड्याला पुढे.
ए चल इकडे.
चला गाड्या येतात.
हा,
पाऊस चांगला झाला की काल आपल्याकडे.
लय चांगलं झालं.
हो ना, किती विजा हिल होत होते दुपारपासून पावसाचं.
होय, ते बाजरी काढलंय का काय ते काढलं वाटतं.
आता आतमध्ये पडला काल.
बाजरी काढायला लागलेत बहुतेक, काढले. हा काढले तेच की.
हा, इथं वश राहिले.
5, 7, 8.
होय
काय विजा ना, हो काल विजाला होत
होय होय,
पहिली वीज होती ना दुपारची?
होते. होय की,
कुठं पडलं कोणा
नाही, पहिली वीज होती ना.
इकडंच आवाज येत होता डोंगराकडच.
हा, तकडंच पडते ते डोंगराला
तो काही डोंगर आहे ना.
डोंगराकडच.
जास्त.
होय की.
हा, आता गावात काय पडत नाही, पण भ्या वाटतं किती बघ जीवाला.
म्हणजे बघितलेलं.
भीती वाटते विजाच.
हा, भीती वाटते.
मग तुमचा माळ कधी असतो?
आमची झाली की. आमचं कसं असतंय, पौर्णिमा झाल्यावर संकष्टीचा आदल्या दिवशी आमचा माळ असतो.
हां हां होय.
हा,
आमच्या तिकडं माहेरी संकष्टी दिवशी.
काय ठेवलं?
होम मिस्टर काय?
होम मिनिस्टर असेल.
हा, इथं आहे म्हण.
आपल्या इथं का?
कार्यक्रम आपल्यात आहे.
हां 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 हां.
हा, ते जोर
हं, हं, हं. कुठं गावात आहे का?
तसलं गेले ते गेलं का?
गावात आहे?
हो, गावातच आहे की.
हां हां.
होय होय.
किती वाजता?
किती मग संध्याकाळची बघ काय दुपारचं आहे काय की.
हं, हं.
हे गजू म्हणतो बाई.
घरी आल्यानंतर पाहिलं तर नळाला पाणी आलं होतं आणि यांनी जवळपास निम्मेच्या वर पाणी भरलं होतं. मग म्हटलं आता कपडे तेवढे राहिलेत, कपडे धुवून टाकावी. पाणी तर भरून घेतलंच आहे ह्यांनी. चला आता आंघोळीच्या आधी सगळी कपडे धुतले ते. पुण्याहून आल्यापासून आमची साफसफाई चालली होती. आम्ही तिघांनी पण, ऐश्वर हे आणि मी, तिघांनी सगळं रोज थोडं थोडं करत सगळी साफसफाई करून घेतली. पण आज पुसून घेण्याचं कारण की आज घटस्थापना पण आहे आणि काल म्हाळ झाला, मग म्हटलं आज नुसती फरशी तेवढी पुसून घ्यावी. आमच्या इकडं खालच्या साईडला हो धाराशिवला तिकडं ना नवरात्रीच्या वेळेस म्हणजे अगोदरच एवढं सगळी स्वच्छता करून घेतली ती, कोणताच असा कपडा किंवा कुठली वस्तू अशी कोरडी ठेवत नाही. सगळं असं निदान पाण्यातनं तरी काढणार असं आहे. आणि जेवढी कपडे वाळत घातलेली सगळी ती आंघोळ करून ओल्या कपड्यानं म्हणजे ओल्या पडद्यानं म्हणतात त्याला, आणि मगच ती कपडे काढायची सगळी वाळत घातलेली. लय कडक नियम असतो तिकडे त्या साईडला. फरशी धुवून घेतली. ऐश्वर काय करतो गवतात बाळा तू? अरे काय करतोय गवतात? बॉल शोधू नको, राहू दे, नाही सापडणार आता बॉल तुझा. एवढ्या गवतात कुठं शोधणार तू? चल आत आत चल, राहू दे, हरवू दे, जाऊ दे, चल. गवत आहे, अडचणीचं नको जाऊ गवतात.
नवीन होता.
असू दे नवीन, आता काय करायचं मग गवतात गेल्यावर? कुठं अडचणीत शोधतोय, राहू दे, चल चल आत, चल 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 चल, आंघोळ कर पटकन.
बाकी सगळा घाण झाला.
अण्णांना जायचं होतं खाली, म्हणजे रोज आंघोळ झाल्यानंतर मंदिरात दर्शनासाठी जातात. मग म्हटलं पटपट त्यांच्यासाठी काहीतरी बनवावं, कारण आज आहे उपवास सगळ्यांचा.
आणि मला रेसिपी पण बनवायची होती, माझ्या रेसिपी चॅनलवरती रेसिपी अपलोड करायची होती, त्यासाठी म्हटलं थोडीफार तयारी पण करावी. उपवासाची नक्की कोणती रेसिपी बनवते हे तुम्हाला गायत्रीज किचन मराठी या माझ्या रेसिपी चॅनलवरती पाहायला भेटेल. आजच तुमच्याबरोबर शेअर करणार होते, पण आता अजून घटस्थापना वगैरे करायची आणि खूप वेळ होईल, त्यामुळे मग म्हटलं रेसिपी काय आत्ता नाही शेअर करू शकत. तर आता पटपट हे बाकीची सगळी तयारी करते आणि थोड्या वेळानंतर मग ब्लॉग कंटिन्यू करते. आजचा नवरात्रीचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी बघा पिवळ्या कलरची साडी घातली आहे मी. तर आता माझी चाललेली आहे पूजेची तयारी, त्यासाठी फुले आणली. पारिजातकाची भरपूर अशी फुलं पडतात, तर एक प्लेट भरून फुलं काढली मी. चला आता पटकन पूजा करते. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. झाली देवपूजा करून आणि घट काय अजून बसवला नाही, मंदिरातला घट बसवल्यानंतरच मग घट स्थापना करणार आहे आम्ही. तर केस विंचरले नाहीत अजून, ओले आहेत, केस धुतले होते सकाळी. अण्णा गेलेत खाली, ऐश्वर गेलाय आणायला त्यांना. चला आज स्वयंपाकाला सुट्टी आहे, त्यामुळे जरासं निवांत काम चाललंय, पण सकाळपासून एवढी धावपळ झाली सगळी. रोडवरून गाड्या जातेत, गाड्यांचा आवाज येतोय, त्यामुळे मग जरासं थांबले बोलता बोलता. हां, तर मी काय म्हणत होते, आज स्वयंपाकाला सुट्टी, कारण आज उपवास आहे सगळ्यांचा. माझा काही 9 दिवस उपवास नसतो, फक्त म्हटलं बसता उठता आपला पहिल्या दिवशीचा आणि शेवटच्या दिवशीचा सगळ्यांचा उपवास, त्यामुळे आज बनवायची आहे खिचडी. तर चला आवरते आता किचनमधलं आणि नंतर मग मंदिरातली घटस्थापना झाल्यानंतर घरी मग घट बसवायचा. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
निघाली. नारळ वाढले बरं का आता.
होय. हे बघ, हे ताट ठेवा. ठेवा तिथं.
हे पुस्तक बघ, पाणी शिंपडताना भिजलं.
नाही, पाणी जास्त त्याच्यावर जाऊ देत नाही.
बरं ठीक आहे, ओके, ती घ्या आता. वाहू दे का?
थांबा, माझ्या हातनं पण जरा. सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देवी महादेवे शिवाय सतत नमः. नमस्ते देवतरायणी.
पाणी शिंपडा आता झाले. फुलंही वाहा थोडी. अगरबत्ती वावळा.
स्वस्तिकवर पाणी पडल्यामुळे तसं झालं का?
हा, त्याला काय होत
ते सुकल्यानंतर दिसते व्यवस्थित.
हो, चांगलं काढले स्वस्तिक. आरती.
आरती करायची का आता? गॅस बंद केलाय ना?
हो, 8 मिनिटं राहिलेत बघ अजून.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
धर मग फुल धर.
Thank you. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पासून थोडी थोडी गोपाशा आंबे तुझ वाचून कोण. घटस्थापना वेळेच्या आत करून झाली आणि आता देवपूजा तर झालेली आहे. आता पेटपूजा, देवपूजा झाली, पेटपूजा. तर मस्त अशी गरम गरम खिचडी बनवली आहे. तर आता सगळेजण फराळ करायला बसतो, या फराळ करायला. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा.